कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत जुना गोंडेगाव येथून पोलिसांच्या डीबी पथकानं अल्टो कारमधून अडुसष्ट हजार नऊशे पंचवीस रुपयांचा सुगंधित तंबाखूचा साठा जप्त केलाय. कारवाईत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन सुगंधित तंबाखू आणि कारसहित एकूण किंमत दोन लाख अठरा हजार नऊशे प- अ, पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारला सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान कन्हान पोलीस डीबी पथक पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की जुना गोंडेगाव येथे एका इसमाच्या घरासमोर उभ्या असलेल्या कारमध्ये बॉक्स व बोरीमध्ये संशयित सुगंधित तंबाखू दिसून येत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून आरोपीला नाव विचारले असता त्यानं आपलं नाव रमेश सखाराम नेवारे, वयवर्ष अडतीस, राहणार जुना गोंडेगाव असं सांगितल्यानं पोलिसांनी त्याच्या घरासमोर उभी असलेल्या अल्टो कार क्रमांक एम एच एकोणपन्नास बी सदुसष्ट सहासष्टची झडती घेतली असता पोलिसांना मोठ्या प्रमाणामध्ये सुगंधित तंबाखूचा साठा मिळून आलाय. पोलिसांनी सुगंधित तंबाखू किंमत अडुसष्ट हजार नऊशे पंचवीस रुपये आणि कार किंमत एक लाख पन्नास हजार रुपये असा एकूण दोन लाख अठरा हजार नऊशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करून रमेश नेवारेला अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल चव्हाण करीत आहे. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.